देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या सत्ताधारी संचालकांनी सभासदांवर अन्याय केलाय. आपण लढलो तर सभासद आपली जागा दाखवतील याच भीतीने सत्ताधाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने निवडणूक बिनविरोध केली. पण न्यायदेवतेनं आम्हाला न्याय दिला असून आम्ही लढणार असून सभासदच आम्हाला न्याय देतील असं भावनिक विधान कारखान्याच्या माजी चेअरमन रजनीताई मगदूम यांनी हातकणंगले येथे आयोजित पत्रकार परिषदेत केलं. तीन महिन्यापूर्वी पंचगंगा साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक पार पडली होती. कारखान्याकडे तेरा हजार आठशे सहासष्ट इतके वर्ग सभासद, अकराशे एकोणचाळीस वर्ग सभासद तर एकशे बावीस इतके संस्था सभासद मतदानास पात्र होते. मात्र निवडणूक काळात सत्ताधाऱ्यांकडून चुकीच्या पद्धतीनं विरोधी पॅनलच्या उमेदवारांचे अर्ज घटनादुरुस्तीतील नियमांच्या नावाखाली अवैध ठरवण्यात आले. यात अख्खे विरोधी पॅनलच बाद होऊन कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली होती. मात्र विरोधी गटाच्या सभासदांनी या निवडणूक प्रक्रियेवर आक्षेप घेत केंद्रीय सहकार प्रशासनाकडे दाद मागितली होती. त्यामुळे केंद्रीय सहकार प्रशासनानं या प्रक्रियेला स्थगिती दिली देत नूतन संचालक मंडळच बरखास्त करत फेरनिवडणूक घेण्याचे आदेश दिले. त्याच अनुषंगानं कारखान्याच्या माजी चेअरमन रजनीताई मगदूम यांनी पत्रकार परिषद घेत सत्ताधारी गटाच्या कारभारावर ताशेरे ओढले. यावेळी रजनीताई मगदूम म्हणाल्या, पंचगंगा साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत चुकीच्या पद्धतीनं यंत्रणा राबवून अण्णांच्या विचारांना मानणाऱ्या सभासदांना कारखान्यापासून लांब ठेवून अण्णांचे विचार पायदळी तुडवल्यात. सत्ताधाऱ्यांना सभासदांबद्दल एवढीच आत्मीयता होती तर दहा हजारपेक्षा जास्त मयत सभासदांचे शेअर्सचे त्यांच्या वारसांकडे हस्तांतरण का केलं नाही? सभासदांची हक्काची साखर कुठे गेली? सभासदांच्या ऊसाची तोड न करता बाहेरच्या ऊसाची तोड कमिशन घेऊन का केली गेली? यामुळे सभासदांच्या झालेल्या नुकसानीला कोण जबाबदार? कारखान्याचा कारभार चोख होता तर सर्वसाधारण सभेत गावगुंड आणून सभा उधळली का, असा सवाल करत सुज्ञ सभासद सत्ताधाऱ्यांच्या कारभाराला कंटाळले असून त्यांची जागा दाखवून देतील असंही त्या म्हणाल्या. पत्रकार परिषदेस अशोक पाटील, पुंडलिक जाधव, रायगोंडा पाटील, सुकुमार गडगे, बाबगोंडा पाटील, शरण कांबळे, अण्णासाहेब शहापुरे हे उपस्थित होते. कारखान्याची निवडणूक होऊन नूतन संचालक मंडळ बरखास्त झालं असलं तरी सत्ताधारी बेकायदेशीरपणे कारखान्याच्या कामकाजात सहभाग घेत आहेत. त्यामुळे कारखान्यावर प्रशासक नेमण्याची मागणी रजनीताई मगदूम यांच्यासह सुकुमार गडगे यांनी केली आहे. तर मागच्या तीन महिन्यापूर्वीच कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली होती. मात्र निवडणूक प्रक्रियेवर ताशेरे ओढत केंद्रीय सहकार प्रशासनानं संचालक मंडळ बरखास्त केलं होतं. मात्र इतका बेजबाबदारपणा स्थानिक प्रशासनानं केलाच कसा की केंद्रीय प्रशासनाला इतिहासात सहकारात न झालेला निर्णय घ्यावा लागला. त्यामुळे निवडणूक यंत्रणेबाबत सवाल उपस्थित होतोय. Marathi S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.